शेतकऱ्यांसाठी ठळक बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत सर्व महत्त्वाच्या ठळक बातम्या आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याकरिता फक्त आता या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. पहिलीच शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, पीक विम्याची रक्कम तातडीने अदा करण्याचे निर्देश. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्य सरकारचा देखील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता पीक विम्याची रक्कम तातडीने अदा करण्याचे निर्देश. राज्यामध्ये सध्या अवकाळी पावसाचे संकट कायम. विदर्भमध्ये, महाराष्ट्र, मराठवाडा भागामध्ये प्रमाण जास्त तर कोकणामध्ये प्रमाण कमी. राज्यातील नागरिकांना आता सतर्कतेचा इशारा. पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना 22 कोटी रुपयांचा निधी तर आता वाटप देखील सुरू झाले. एकंदरीत जर पाहायला गेलं तर शेतकरी मित्रांनो, आता पीक विम्यासंदर्भातील अतिशय महत्त्वाची बातमी आहे, फक्त लक्षपूर्वक ऐका. आता आपण प्रत्येक जिल्ह्याची आणि तालुक्याची पीक विम्यासंदर्भातील सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्यामध्ये तुमच्या देखील तालुक्याचा आणि जिल्ह्याचा समावेश असू शकतो. त्याकरिता फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्याचा समावेश पाहायला मिळत आहे. तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता सोलापूर जिल्ह्यातील विशेष करून मोहोळ तालुक्यातील शेतकऱ्यांना पीक विम्याचे वाटप सुरू. अकोला जिल्ह्यातील 2 लाख शेतकऱ्यांना मिळाला ॲग्रीस्टॅकचा ओळख क्रमांक. जास्तीत जास्त शेतकऱ्यांना आता योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे, कारण की आता कोणत्या शासकीय योजनांचा जर शेतकऱ्यांना लाभ घ्यायचा असेल तर त्यासाठी आता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत ओळख क्रमांक अनिवार्य. नुकसानीच्या पंचनाम्याला झाली सुरुवात. यावल तालुक्यामध्ये प्रशासन लागले कामाला. सर्वांनाच नुकसान भरपाई देण्याची आमदारांची सूचना. आता यावल तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाईचे वाटप करण्यात येणार. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांना बियाणे, कीटकनाशके योग्य दरामध्ये उपलब्ध करून द्या. आता कृषी विभागाच्या देखील सूचना पाहायला मिळत आहेत, कारण की आता खरीप हंगाम जवळ आला असून खरीप हंगामाची तयारी सुरू. महत्त्वाची बातमी, नुकसानग्रस्तांना आर्थिक मदत देण्याची ग्वाही आमदार दिलीप बोरसे यांची ग्वाही पाहायला मिळत आहे. यानुसार आता सटाणा तालुक्यातील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा. महत्त्वाची बातमी, शेतकऱ्यांसाठी खुशखबर, मान्सून वेळेआधीच धडकणार. 27 मे रोजी केरळमध्ये तर आता 4 जूनमध्ये महाराष्ट्रामध्ये दाखल होणार. महत्त्वाची बातमी, कांदा उत्पादकांच्या चिंतेमध्ये झाली वाढ. कांदा उत्पादनाचा खर्च होईना वसूल. शेतकरी आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे चित्र आता पाहायला मिळत आहे. शेतकऱ्यांनो, बियाणे खरेदी करताना घ्या खबरदारी. खरेदीचे अधिकृत पक्के बिल घ्या, जेणेकरून तक्रार आल्यास पुरावा मिळेल. कृषी विज्ञान केंद्राकडून राबवले जाणार विकसित कृषी संकल्प अभियान. केंद्रीय कृषी मंत्री शिवराजसिंह चौहान यांची घोषणा पाहायला मिळत आहे. 29 मे पासून अभियान सुरू. शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, सुधारित पीक विमा योजनेचा शासन निर्णय जारी. आता पीक विम्यासाठी शेतकरी हिस्सा घेतला जाणार आहे, कारण की आता राज्य सरकारने देखील महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता पीक विमा योजनेचा शासन निर्णय जारी.
शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता फक्त लक्षपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता पीक विम्यासंदर्भातील प्रत्येक जिल्ह्यांचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्याचबरोबर तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त त्याकरिता आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता नांदेड जिल्ह्यातील 7 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता तब्बल 258 कोटी रुपयांचा निधी आता वाटप सुरू झाला आहे. लाडक्या बहिणींसाठी महत्त्वाची बातमी. 44,000 लाडक्या बहिणींना मिळाल्या साड्या. तर आता नाशिक जिल्ह्यामध्ये 1,76,924 पात्र महिलांना आता साड्याचे वाटप करण्यामध्ये येणार आहे. अंत्योदय शिधापत्रक धारक महिलांना आता मोठा दिलासा मिळत असल्याचे पाहायला मिळत आहे. राज्य सरकारने देखील आता महत्त्वाचा निर्णय या ठिकाणी घेतला असून आता लाडक्या बहिणींना साडीचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता लाडक्या बहिणींना मोठा दिलासा. सरकारकडून उद्दिष्टाच्या केवळ 26%च तुरीची खरेदी, तूर खरेदीला मुदतवाढ मिळण्याची देखील शक्यता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता सरकारकडून उद्दिष्टाच्या केवळ 26% तुरीची खरेदी करण्यामध्ये आले असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे आता तूर खरेदीला मुदतवाढ देण्याची देखील मागणी करण्यामध्ये येत आहे. महत्त्वाची बातमी. शेतीसाठी थेट लाभ हस्तांतरणावर आधारित थेट गुंतवणुकीस प्रोत्साहन देणारी योजना सुरू. राज्य सरकारचा आता अतिशय महत्त्वाचा निर्णय पाहायला मिळत आहे. नवीन योजना आता सुरू. खताची लिंकिंग केल्यास फौजदारी कारवाई, कृषीमंत्री माणिकराव कोकट यांचा कडक इशारा पाहायला मिळत आहे. जर आता खताची लिंकिंग केलेला प्रकार जर उघडीस आला तर आता त्यावर फौजदारी कारवाई करण्यामध्ये येणार असल्याचा कडक इशारा राज्याचे कृषीमंत्री माणिकराव कोकट यांनी दिला आहे. आता खताची लिंकिंग केल्यास फौजदारी कारवाई करण्यामध्ये येणार. मोठी बातमी. नैसर्गिक आपत्तीमुळे नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम तातडीने अदा करावी, पालकमंत्री मेघना बोर्डीकर यांचे निर्देश पाहायला मिळत आहेत. कारण की आता शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची गरज आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याची सविस्तर अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असले तरी आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तातडीने पीक विम्याची रक्कम ही जमा करण्यामध्ये यावी असे आता निर्देश देण्यामध्ये आले असल्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील पीक विम्यापासून वंचित राहिलेल्या देखील शेतकऱ्यांना आता मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. कारण की शेतकऱ्यांना देखील पीक विम्याची प्रतीक्षा होती, मात्र अखेर शेतकऱ्यांची देखील प्रतीक्षा संपली असून पीक विम्याचे आता वाटप सुरू झाले आहे. जिल्ह्यामध्ये eKYCचा 3917 शेतकऱ्यांना फटका. शेतकऱ्यांना आता KYC करण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. पीक विमा तसेच नुकसान भरपाईच्या लाभासाठी आता अकोला जिल्ह्यातील शेतकऱ्यांना KYC करण्याचे आवाहन.
खरीप हंगामामध्ये खतातील लिंकिंगला लागणार आता ब्रेक. कृषी विभागाची फौज तैनात. आता कृषी विभागाची देखील करडी नजर पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता राज्यामध्ये खरीप हंगामाची देखील तयारी सुरू झाली. महत्त्वाची बातमी, ओळख ID नसल्यास शेतकऱ्यांना आता वार्षिक 12,000 रुपयांना मुकावे लागणार असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांना शासनाद्वारे वारंवार आता ॲग्रीस्टॅक योजनेअंतर्गत फार्मर ID काढण्याचे आव्हान. नुकसानीपोटी 179 कोटी रुपयांचा पीक विमा. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना तब्बल 179 कोटी रुपयांच्या पीक विम्याचे वाटप सुरू झाले असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी राजेंद्र कदम यांनी दिली असून आता हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होत असल्यामुळे आता शेतकऱ्यांमध्ये देखील आनंदाचे वातावरण. नमो शेतकरी योजनेच्या वाढीव हप्त्यावर राज्य सरकारची फुली. राज्य सरकारचा निर्णय, नव्या योजनेमध्ये करणार राज्य सरकार गुंतवणूक. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यामध्ये 3000 रुपयांची वाढ करण्याची घोषणा आता राज्य सरकारने गुंडाळली असून आता राज्य सरकारचा महत्त्वाचा निर्णय झाला असून आता नवीन योजनेमध्ये राज्य सरकार गुंतवणूक करणार आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 279 कोटी रुपयांचा पीक विमा पाहायला मिळत आहे. सध्या जर विचार केला तर आता तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असून आता अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती देखील पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे. त्याचबरोबर शेतकरी मित्रांनो, तुमच्या बँक खात्यावरती पीक विमा जमा झाला आहे की नाही कमेंट करून नक्की कळवा. जर पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण की तुमच्या देखील जिल्ह्यासंदर्भातील पीक विम्याचे अपडेट आपण पुढे पाहणारच आहोत. त्याकरिता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. सध्या तरी आता सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली असल्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा. अवकाळीच्या भीतीने कांदा उत्पादक शेतकरी धास्तावले. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यामध्ये अनेक ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे आता शेती पिकांचे देखील मोठ्या प्रमाणावरती नुकसान होण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे. त्याचबरोबर आता अवकाळीच्या भीतीने राज्यातील कांदा उत्पादक शेतकरी देखील आर्थिक संकटामध्ये सापडले असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. आता शेती पिकांचे नुकसान होणार का याकडेच सर्व शेतकऱ्यांचे लक्ष लागले असून शेतकऱ्यांना आता धास्ती. उन्हाळा कांद्याचे दर घसरले. लासलगावसह बाजार समित्यांमध्ये आवकेमध्ये वाढ पाहायला मिळत आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता उन्हाळ कांद्याच्या दरामध्ये देखील सध्या घसरण पाहायला मिळत आहे. यामुळे आता कांदा उत्पादक शेतकरी आर्थिक संकटामध्ये आता सापडले असल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर आता शेतकऱ्यांना दरवाढीची अपेक्षा कायम. शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता फक्त लक्षपूर्वक आणि काळजीपूर्वक ऐका. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांसाठी तब्बल 1968 कोटी रुपयांचा पीक विमा राज्य सरकारने मंजूर केला असून आता मराठवाड्यातील शेतकऱ्यांच्या देखील बँक खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा झाली आहे. यामध्ये आता मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव, लातूर, परभणी, नांदेड, हिंगोली या जिल्ह्यांचा समावेश पाहायला मिळत आहे. तब्बल 6 महिन्यांच्या प्रतीक्षेनंतर आता मराठवाड्यातील देखील शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती तब्बल 1968 कोटी रुपयांचे वाटप सुरू झाले असल्यामुळे आता मराठवाड्यातील देखील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार असल्याचे सध्या पाहायला मिळत आहे. अखेर आता पीक विम्याचे वाटप सुरू झाले. विदर्भामध्ये अवकाळी पावसाचा अंदाज, शेतकऱ्यांची वाढली चिंता. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता राज्यातील अनेक ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यामध्ये येत असल्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांची चिंता वाढली असल्याचे सध्या चित्र पाहायला मिळत आहे. भारत पाकिस्तानच्या तणावाचा शेतमाल निर्यातीला फटका. पहलगाममधील दहशतवादी हल्ल्यानंतर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये वाढलेल्या तणावामुळे आता भारताच्या शेतीमाल निर्यातीला फटका बसत असल्याचे देखील सध्या पाहायला मिळत आहे. भारत पाकिस्तानच्या तणावाचा आता शेतमालाला फटका. मोठी बातमी, अतिवृष्टी अनुदानाबाबत निघेल महिना अखेरपर्यंत शासन निर्णय, 80,000 शेतकऱ्यांना मिळणार मदत. एकंदरीत जर पाहायला गेलं तर आता लोहारा आणि उमरगा तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी पाहायला मिळत आहे. आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईचे वाटप सुरू झाले असून आता लोहारा आणि उमरगा तालुक्यातील 80,000 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती नुकसान भरपाईची रक्कम जमा करण्यामध्ये येणार आहे. आंबा हंगाम आता अंतिम टप्प्यामध्ये, प्रति डझन 300 ते 500 रुपये दराने विक्री सुरू. सिंधुदुर्ग येथील आता चित्र पाहायला मिळत आहे. जिल्ह्यामध्ये आता आंबा हंगाम अंतिम टप्प्यामध्ये आला असून आता पूर्व पट्टीतील आंबा देखील बाजारपेठेमध्ये दाखल झाला आहे. त्यामुळे आता प्रति डझन 300 ते 500 रुपये दराने आता आंबा विक्री सुरू आहे. शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची बातमी, नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या पीक व शेतजमिनीच्या नुकसान भरपाईसाठी आता फार्मर ID लागणार आहे. राज्य सरकारचा अतिशय महत्त्वाचा निर्णय झाला असून आता इथून पुढे राज्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईच्या लाभासाठी फार्मर ID आवश्यक आहे. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची बातमी आहे. आता अवकाळी पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता सध्या वर्तवण्यामध्ये येत आहे, कारण की आता राज्यातील अनेक ठिकाणी पावसाचा हाय अलर्ट देखील वर्तवण्यामध्ये येत असून आता राज्यातील शेतकऱ्यांना देखील आता काळजी घेण्याचे आवाहन करण्यामध्ये येत आहे. पावसाचा जोर अजून कायम राहण्याची शक्यता. तर शेतकरी मित्रांनो, बातम्या कशा वाटल्या, तुमची प्रतिक्रिया काय आहे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच महत्त्वपूर्ण ठळक बातम्या दररोज जाणून घेण्याकरिता आत्ताच खाली दिलेल्या पांढऱ्या कलरच्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुमच्या तालुक्यापासून ते जिल्ह्यापर्यंत कोणती अतिशय महत्त्वाची अपडेट आली की तुम्हाला सर्वात आधी या चॅनलवरती पाहायला मिळेल. भेटूयात आता पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.